सध्या शेतकऱ्यासाठी कृषी विभागाच्या अनेक योजना सुरू आहेत, त्याबद्दल तुमचं काय मत?
नाही, शेतकऱ्यांच्यासाठी योजना सुरू आहेत म्हणण्यापेक्षा बरं का, शेतकऱ्यांना एका योजनेमध्ये गुंतून ठेवणं हे सरकारचं धोरण आहे. कारण योजना घेऊन कुठलाही शेतकरी सुधारला असं वाटत नाही. कारण जे सुधारलेले शेतकरी गावामध्ये दिसतात का, ते राजकीय लोक किंवा जे आधीच सुधारलेले पैशावाले धन शेतकरी आहेत तेच योजनांचा लाभ घेतात. त्याचं कारण असं आहे, कारण ज्या शेतकऱ्यांसाठीच्या योजना आहेत त्याचं जर तुम्ही नीट अभ्यास केला तर त्याच्यामध्ये तुम्ही पहा, ज्या अनुदानाच्या योजना आहेत त्याच्यामध्ये मग ते रोजगार हमीची योजना अस असू द्या, आता अलीकडे लॉन्च झालेली कृषी संजीवनी योजना असू द्या, नानाजी देशमुख योजना असू द्या, म्हणजे फळझाडं लावण्यापासून ते अन्न प्रक्रिया उद्योगापर्यंतच्या सगळ्या योजना ज्या शेतकऱ्याच्या संबंधित आहेत त्या योजनेमध्ये सामान्य शेतकरी, आर्थिक दुर्बल शेतकरी, अल्पभूधारक शेतकरी सुधारलाय असं मला दाखवा. अपवाद एखादा असेल काय, परंतु शक्यतो किती जरी शेतकऱ्यांच्या बाबतीत योजना आल्या तरी तळागाळातला शेतकरी सुधरत नाही. कारण ह्या योजनेमध्ये सगळ्यात पहिली अट ही असते की जर समजा तुम्हाला फळबाग लावायची असेल तर अनुदान देण्यासाठी अगोदर तुम्ही तुमच्या खिशातून खर्च केला पाहिजे, बरोबर? मग तुम्ही खिश खिशातून काय करायचं, रोप खरेदी करायची, ठिबक चा खर्च करायचा आणि मग हे सगळं झाल्यानंतर त्यांनी नामनिर्देशित केलेल्या नर्सऱ्या आणि एजन्स्या यातून पावत्या घ्यायच्या आणि त्या पावत्या अपलोड केल्यानंतर जे काही तुमचं तीस टक्के पन्नास टक्के अनुदान असेल तर ते अनुदान सरकार देतं. आता सरकारच्या अनुदान देण्याविषयी आपलं काही दुमत नाही. आता मला एक साधी गोष्ट सांगा की ज्या शेतकऱ्याकडे एक हेक्टर जमीन आहे त्या शेतकऱ्याचं वार्षिक उत्पन्न किती तुम्ही सांगा.
लय झालं अति एक लाख जास्तीत जास्त मॅक्झिमम.
खूप सांगितलं तुम्ही, एक लाख.
सम बाग बागायती असलं समजा तर <laughs>
आणि मग मध्यम शेतकरी बा कोरडवाहू असला तर
पन्नास हजार लय झालं.
मला एक सांगा तुम्ही की समजा ज्या कोरडवाहू शेतकऱ्याला, अल्पभूधारक शेतकऱ्याला अडीच एकर शेती आहे तर त्या अडीच एकरमध्ये दहा क्विंटल एकरी उडीद मूग निघतो का, सोयाबीन निघतं का?
म्हणजे त्या म्हणजे त्या एक लाखामध्ये किंवा पन्नास हजारामध्ये त्या नवरा बायकोला पूर्ण राबावं लागतं वर्षभर त्याच्यात, तो तो वेगळा त्याच्यात.
माझ्या माहितीप्रमाणे सगळं जाऊन एका एकरला दहा हजार रुपये नफा मिळतो.
मजुरी सोडलं तर मग काहीच उरत नाही. मजुरी जर
आणि मग काय जे जे राहतंय ते सांगा ना तुम्ही.
<laughs> मग तर काहीच राहत नाही.
काय तुम्ही असं बाकीचं सांगू नका ना की एवढा खर्च झाला आणि एवढं हे झालं, त्याच्या शिल्लक किती राहिलं त्याच्याकडे, बरोबर आहे का?
<laughs> बरोबर.
दहा हजार म्हणजे त्याचे एकूण उत्पन्न किती आहे? वीस हजार रुपये.
हं.
अल्पभूधारक शेतकऱ्याचं उत्पन्न किती? वीस हजार. तुम्ही म्हणतात तर ठीक आहे बाबा पन्नास हजार, बरोबर. आणि तुम्हाला जर एक एकर समजा आता फळबाग लावायची किंवा तुम्हाला काही लावायचे तर आधी एक लाख रुपये तुमच्याजवळ आहेत का?
नाही.
बरं, अनुदानाच्या आशेवर तो काय करणार? कोणाकडून तरी घेणार ना उसनेपासने, बरोबर आहे का?
हं.
किंवा सावकाराकडून घेणार आणि फळबाग लावणार आणि पुन्हा नंतर काय करणार, आलेलं जे काय पन्नास टक्के अनुदान आहे म्हणजे लाख रुपये खर्चायचे आणि पन्नास हजार रुपये घ्यायचे सरकारकडून आणि मग त्या सावकाराचे नेऊन द्यायचे.
हं, हं. हं.
आता ते सरकार पन्नास हजाराचं अनुदान एकदा देत बी नाही, ते तीन तीन टप्प्यात देतं. तीन वर्षात पैसे येतात अनुदानाचे. किती वर्षात?
<chuckles> तीन वर्षात.
तीन वर्षात. मग तीन वर्षात जे प त्याची जर विभागणी केली तर ते एकूण खर्च केलेल्या पैशाचं व्याज बी जात नाही. मग ती शेतकरी कर्जमाफी कर टक्के मग कर्ज कर्जबाजारीच होणार ना.
पुन्हा पुन्हा त्याला टक्केवारी द्यावं लागतं.
म्हणजे तुमच्या अनुदानाच्या नादात शेतकरी उलट चिखलात फसायला लागला, तो कर्जबाजारी व्हायला व्हायला लागला. आता दुसरी गोष्ट की जर समजा एखाद्या शेतकऱ्याला बकरी पालन करायचं, कोंबडी पालन करायचं, दुग्ध व्यवसाय उभारायचा आहे, अन्न प्रक्रिया उद्योग उभारायचा आहे, तर शासन काय का म्हणणार की आम्ही तुम्हाला पस्तीस टक्के अनुदान देतो, परंतु तुम्ही काय करा, एखाद्या बँकेकडून शिफारस घ्या की ती बँक तुम्हाला कर्ज द्यायला तयार आहे का नाही, बरोबर. आता मला सांगा की ज्या शेतकऱ्याचं उत्पन्नच पाच पन्नास हजाराच्या आत आहे त्या शेतकऱ्याला दहा लाख रुपये कर्ज कुठली बँक देईल?
कोणती देत नाही.
देईल का?
<chuckles>
किती वर्ष नाही, दहा वर्ष चक्रा मारू द्या, देईल का त्याला?
<chuckles> नाही.
नाही देणार.
हं.
हा, अगोदरच त्याचं ते पीक कर्जाच्या ह्याच्यामध्ये रेकॉर्ड खराब झालेला असतं, <laughs> बरोबर का?
अगोदरच पीक <laughs> हां ना.
त्याला ला दहा लाख रुपये देणार नाही.
<chuckles> हं.
आणि दहा लाखाच्या आत दोन आणि चार लाख रुपये घेऊन त्याच्यात कुठला व्यवसाय प्रक्रियेचा सुरू होत नाही. सुरू होईल मग ते कुठला पापड लाटा, बरोबर का, कुठं मसाला उद्योग करा, पिठाची गिरणी घ्या, असलं सुरू होईल.
हं.
पण सगळ्यांनी तेच करायचं का?
<laughs>
बरोबर. आणि त्या अनुदान पस्तीस टक्के मिळतंय म्हणून लाख रुपये गुंतवायचे का आधी, बरोबर का नाही?
बरोबर आहे. हं.
पण लाख रुपयाचं बी त्यांनी घेतलं तर तुमचे पाच रुपये तीन रुपये तीन रुपये किलो आहे वाटतं पीठ दळायचं सध्या, किंवा मसाला हे करायचं पाच रुपये तीन रुपये, हा दिवसाला तुमच्याकडे पन्नास बी समजा लोक आले दळायला, पाच रुपयाने तुमचं किती व्हायला लागलं, पाच त्रिक पंधरा, दीडशे रुपये रोज, त्यात पन्नास रुपये लाईट बिल धरा, हा तीन हजार रुपये महिन्याची कमाई, तीन हजार रुपये तो लाख रुपये फेडील का देऊ?
हं. हं. <chuckles> हं, हं, हं.
अरे योजना असावा, पण त्या योजना कशा असाव्या की त्यामधून त्यांनी उभारी घ्यावा. हे उलट खाली घेतात त्याला.
बरोबर.
हां, मग मला सांगा, बँक कर्ज कोणाचं मंजूर करणार? ज्याचं क्रेडिट आहे, ज्या शेतकऱ्याचे बँकेमध्ये डिपॉझिट आहे, ज्याची एफ डी आहे, ज्याचं तारण आहे, त्या शेतकऱ्याला डोळे झाकून बँक कर्ज देईल. मग इथं एकीकडून अनुदान म्हणायचं, एकीकडून शेतकऱ्याच्या उद्धाराची योजना म्हणायची आणि प्रत्यक्षात काहीच नाही. हे मृगजळ आहे. फक्त सरकारला एवढं दाखवायचं की आम्ही शेतकऱ्यांसाठी फार काही करतो. काय ठीक आहे, तुम्ही जर शेतकऱ्यासाठी करतात ना, तुम्ही जर शेतकऱ्यासाठी योजना केली ना, तर वर्षाकाठी तुम्ही जाहीर करा की आम्ही ह्या ह्या गावामध्ये एवढ्या एवढ्या शेतकऱ्यांना एवढे एवढं कर्ज मिळवून दिलं, त्याला अनुदान एवढं दिलं, त्याचे उद्योग उभारले. कुठं दाखवते?
आपल्यालाच बघायला भेटत नाही, आपण खेडेगावात राहतो.
तुमच्या गावात आहे का असा की हे आता ज्या दोन चार योजना सांगितल्या त्या योजनेचे लाभार्थी दोन चार शेतकरी मला सांगा?
कोणीच नाही. <chuckles>
कोणीच नाही ना. आणि मग एकीकडं म्हणायचो पन्नास लाख कर्ज घ्या, एक कोटीचं कर्ज घ्या. अरे कशासाठी धंदे?
<chuckles>
अरे तुम्हाला प्रेमाने शेतकऱ्यांना द्यायचंय तर तुम्ही एकच रुपया द्या, पण थेट त्या शेतकऱ्याला द्या. अशी नाटकं करून देऊ नका.
हं.
काय तुम्ही असं करा, मग तुम्ही तसं करा, तुम्ही तसं करा. आता मला सांगा की आता करंटमधल्या अनु अनुदानाची सध्या सीझन चालू आहे.
हं.
हां, मला एक सांगा तुम्ही की साडेतीनशे चारशे वर्षामध्ये जे काही आपल्याकडे शासक होऊन गेले, मग इंग्रज असो, निजाम असो, बरोबर का, किंवा कुणी राजा असो, यांच्या काळातले जमिनीचे का नोंदी, कागदपत्र हां आजही शाबूत आहेत का नाही? बरोबर आहे का नाही? मग आता त्यांच्यापेक्षा सुधारित लोकशाही आली का नाही आपल्याकडे? प्रशासन व्यवस्था आली, कर्मचाऱ्यांची संख्या जास्त आहे. मग जमिनीचे शेतकऱ्यांचे नोंदी आणि त्या त्या गावातली भौगोलिक परिस्थिती, त्या त्या गावातली आर्थिक परिस्थिती, त्या त्या गावातली शैक्षणिक परिस्थिती याचा डाटा शासनाकडे असायला पाहिजे का नाही? बरोबर आहे का नाही? मग मला सांगा की जर समजा शेतकऱ्याचं अनुदान आलं तर तुम्हाला दरवर्षीच दरवेळी केवायसी कसं काय करावं लागतं?
दरवर्षी <chuckles> दरवर्षी तर आधार कार्ड घेऊन जा, हे घेऊन जा.
दरवर्षाला का करावं लागतं? दरवर्षी आधार कार्ड घेऊन जा, दरवर्षी केवायसी करीत जा.
<laughs>
हा, तुमचं काय खातं बदललं बँकेचं का?
<chuckles>
त्या माणसाचं नाव बदललं का? त्या माणसाची जन्मतारीख बदलली?
<chuckles>
काय बदललं? कशासाठी एवढा? म्हणजे हे पिळून पिळून द्यायचे तुम्हाला.
हं.
आलं का लक्षात? आणि दुसरी गोष्ट की सगळ्यात महत्त्वाचं की तुमच्या आयुष्यातली सगळ्यात मोठी वेळ शासनाला वायाला घालवायची, तुमचं आयुष्य वायाला घालवायचं.
हं.
कारण तुमचे प्रश्न
व्हायला म्हणजे मी आता अ, ह्या अनुदान टायमाला कमीत कमी माझ्या वीस चकरा झाल्यात बीडला आणि अजून अजून अनुदानच नाही.
हो होतात होतात ते अनु
जे वी जे वीस पंचवीस टक्के शेतकरी अडकलेत का, त्याच्यात माझा नंबर आला आहे अडकल्यामध्ये.
अडक नाही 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 तुम तुम्ही वीस पंचवीस नाही शेतकरी अडकले, अहो वीस पंचवीस टक्केच लोकांना अनुदान दिलंय, वीस पंचवीस टक्केच लोकांना अनुदान दिलंय.
वीस पंचवीस टक्के असं आहे का?
मगाशी मी तुम्हाला म्हटलो काय की शासन जे आकडेवारी जाहीर करतं का आम्ही एवढ्या लोकांना दिलं ते खरं नाही. काय असतं असतं माहिती तुम्हाला सांगतो की गावातल्या वीस पंचवीस टक्के लोकांना अनुदान द्यायचं, बाकीचे शेतकरी वाट बघत बसतात की माझ्या गावातल्या दहा लोकांना आलंय, आता माझं ह्या महिन्यात येईल, माझं पुढल्या महिन्यात येईल. आणि शासन बी म्हणतं की आता एवढी एवढी रक्कम मंजूर करण्यात आली, आत्ताच मंत्रिमंडळाची बैठक झाली काय. मग हे काय होतं, अनुदान आता मंजूर झाले मंत्रिमंडळात, मग ते तुमच्याकडे येईल, ट्रेझरीला येईल, ट्रेझरीतून मग ते कलेक्टर वितरित करील, बरोबर का. ह्याच्यात तुमचे दोन चार महिने घालवायचे, वर्ष घालवायचं, पाच वर्ष घालवायची, बरोबर का. त्या हळूहळू हळूहळू द्यायचं, सरकार निघून जायचं. आताच्या करंटमधल्या करंटमधल्या निवडणुका जर तुम्ही बघितल्या का तर त्या महिलांच्या खात्यावरती दहा दहा हजार रुपये दिले, बरोबर.
हं.
हां, त्या दहा हजाराच्या आशेनं महिला पळाल्या.
<chuckles>
म्हणजे प्रश्न काय माहिती का की तुमची वेळ इतकी स्वस्त झाली काय. माणसाच्या आयुष्यामध्ये सगळ्यात मोठी जर धन मौल्यवान गोष्ट असेल ना तर ती पैसा नाही, तर माणसाची वेळ आहे, बरोबर का.
हं.
तुम्हाला जर वेळेवरती जर एखादी गोष्ट मिळाली, जसं की शेतकऱ्याच्या पोराला वेळेवरती शिक्षण मिळालं, वेळेवरती ट्युशन मिळालं आणि वेळेवरती त्याची स्पर्धा परीक्षेची तयारी असेल, नोकरीची संधी असेल मिळाली तरच तो घडल ना. हां, आता समजा त्याचं वय निघून गेलं आणि तुम्ही त्याला म्हणले आता तुझं सिलेक्शन करू आता स्पर्धा परीक्षेमध्ये, बसल का ते?
नाही.
नियम एक सांगतो, देताय तुम्ही वेगळं, बरोबर.
हं.
म्हणजे असं तुमच्या आयुष्यातल्या वेळा घालवायच्या, माणसांच्या पिढ्या घालवायच्या आणि आपलं सरकार, आपलं राज्य पुढं ढकलायचं. आलं लक्षात? म्हणजे वेळ मारून नेणं हे राज्यकर्त्यांचं धोरण आहे थोडक्यात.
हं.
तर त्याच्यासाठी हे सगळे म्हणून शेतकऱ्यांसाठी दिलेल्या योजना ह्या मुळापासून जर विचार केला तर त्या त्याच्या उद्धारासाठी नाही, तर ते सरकार चालविण्यासाठी आवश्यक असलेली तडजोड आहे.
हं.
त्यासाठी सरकारला आणि नेत्यांना पुढं त्यांचा कार्यकाळ रेटून नेण्यासाठी केलेली तडजोड आहे. प्रत्यक्षामध्ये त्यातून आउटपुट काहीच नाही.
बरोबर.
ज्या काही थोड्याफार शेतकऱ्यांना जे मिळतात त्या योजनेचे लाभ, तर ते कोणाला मिळतात?
<chuckles>
एक तर तो पैशावाला राजकीय गावातला शेतकरी असला पाहिजे किंवा व्याप व्यावसायिक व्यापारी शेतकरी असला पाहिजे, अपडेटेड असला पाहिजे.
जेव्हा थोडं किंवा ते अपडेटेड आहे सारखं. <chuckles>
म्हणजे अगोदर तुमच्याकडे भांडवलच पाहिजे.
हां, हां.
शासनाच्या योजना घ्यायच्या असेल तर तुम्ही दरिद्री असून उपयोग नाही. काय सरकार जर तुम्हाला लाख रुपये देणार असेल तर तुमच्या खात्यावरती दहा लाखाची कॅपॅसिटी असली तर तुम्ही अनुदान घेण्यासाठी पात्र आहेत, असा त्याचा अर्थ होतो. म्हणजे द्यायचं तर नाही बरोबर का? आणि दिल्याशिवाय तर राहायचं नाही, बरोबर? म्हणजे हे काय करायचं, झोळीत तुमच्या दान टाकल्याचं नाटक करायचं, म्हणजे मोकळा हात झोळीत घालायचा आणि आम्ही तुम्हाला दान दिलं असं म्हणायचं.
<laughs> बरोबर आहे.
आलं का लक्षात? हे असे धंदे आहेत. त्याच्यामुळं तुमचे चाळीस वर्ष गेले काय, पन्नास वर्ष जे गेले काय, शेतकरी कधीही सुधारणार नाही आणि सरकारही शेतकऱ्यांना फार मोठं कधीही करणार नाही, ही वस्तुस्थिती आहे. आणि तसंच रोजगार हमीचं तुम्हाला सांगतो की शे सगळ्यात मोठं सध्या विहीर अनुदान देणं चालू आहे. विहिरीसाठी चार लाख पाच लाख रुपये अनुदान. हां, आता त्या रोजगार हमीमध्ये खूप मोठे काम आहे आहेत शेतकऱ्याच्या उपयोगाचे, पण त्या शेतकऱ्यांनी एवढे मोठे मजूर कुठून आणायचे? म्हणजे एकीकडे शेतकरी मजूर मिळत नाहीत म्हणून शेती पा पडीक पाडायला लागली आणि दुसरीकडे सरकार काय म्हणते, मजूर घेऊन या.
हं.
अरे त्याला मजूर भेटत असले तरी शेती कमून सोडून दिली असती, आहे का नाही?
<chuckles> <laughs>
म्हणजे मजूर घेऊन या, आम्ही तुम्हाला काय करू, त्या मजुरांच्या नावाने मजुरी देऊन टाकू.
हं.
म्हणजे तुम्ही मजूर आणले तर तुमची विहीर होईल, तुम्ही मजूर आणले तर तुमच्या बाकीच्या योजना तुम्हाला राबवता येतील. इथं मजूरच भेटत नाही. मग काय केलं जातं की हे जे गावातले जे राजकीय लोक आहेत आणि ज्यां ज्यांच्या पाठीमागे दहा पाच लोक आहेत ते काय करते, तर चल तू बी खा मी बी खा, विहीर तर बोगसच घ्यायची काय. मग काय करायचं, त्या दहा लोकांच्या नावावर मजूर म्हणून लावायचे, त्यांच्या नावावर आलेले पैसे उचलायचे. असे लोक सक्सेस आहेत, असे लोक यशस्वी आहेत. कशामध्ये? शासनाच्या रोजगार हमीमध्ये, आणि त्यांना विहिरी मिळाल्या, बरोबर. परंतु ज्या शेतकऱ्याची लाख रुपयाची कॅपॅसिटी नाही, ज्याला कुणी, कारण आज कसं असतं माहिती का, दरिद्री माणसाचा मित्र कुणीही नसतो, दरिद्री माणसाला कुणीही जवळ करीत नाही, निर्धन माणसाला कुणीही कुत्रे हाल विचारित नाही.
बरोबर आहे.
अशा माणसाला मजूर मिळेल का? मिळेल का? नाही ना, तो येणारच नाही त्याच्याकडे.
<chuckles>
तो किती जरी म्हणला ना मी मजुरी वाढून देतो, तरी त्याच्याकडे तो कामाला येणार नाही, बरोबर. आणि मग अशा माणसाला मजूर तर मिळणार मिळणार नाही. आणि मग तुम्ही अशा माणसाला विहीर दिली ती त्याच्या उपयोगाची नाही. उलट नव्वद टक्के असे शेतकरी आहेत की ह्या विहिरीच्या नादामध्ये देशोधडीला लागले आणि पाच पन्नास हजार लाख रुपयाला खपलेत. कारण विहीर घेण्यासाठी सोपी प्रोसेस नाही, तुम्हाला ग्रामसेवकापासून प्रस्ताव तयार करावा लागतो, पंचायत समितीमध्ये बी डी ओपर्यंत तो जातो आणि तिथं जे काही आर्थिक व्यवहार होते त्यांच्याच विहिरी मंजूर होतात. मंजूर झाल्या म्हणजे सगळे पैसे तो शेतकऱ्याच्या खात्यात आले असं होत नाही. तिथून पुढं ते मजूर त्याला दाखवावं लागतात आणि अधिकाऱ्यांना आणि पुढाऱ्यांना माहिती ह्याला मजूर भेटत नाही, आप आपला तर मलिदा निघून गेलेला, तुझी मंजूर करून दिली, तुझं तू पुढचं बघ आता काय करायचं, म्हणजे मलई काढून घेतली, म्हणजे तो गरीब आहे का हे नाही बघितलं तुम्ही, त्याच्या कामं मंजूर करण्यासाठी तुम्ही पैसे घेऊन घेऊन टाकले ना.
लय मोठ लय मोठ्या प्रोसिजर आहेत त्याला. <chuckles> तवर ते बदली होतोय. पैसे वापस जाऊ. <chuckles>
मग सरकार हे काय, म्हणजे सरकारला कळत नाही, दिसत नाही.
परंतु आजही या योजनेमध्ये अपडेशन अपडेशन होणं गरजेचं आहे, त्याच्यामध्ये बदल होणं गरजेचं आहे, पण सरकार हे करत नाही. का? तर तुमचा उद्धार करायचाच नाही.
बरोबर.
विचारायचा.
नाही, सध्या बस आजच्या पुरतं.
बरं, ठीक, ओके, धन्यवाद.
धन्यवाद.